देशाची निवडणूक आहे आणि खासदार कसा असावा या शिरूर लोकसभेमध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दाखवून दिलेलं आहे. पक्ष जरी वेगळा असला तरी जनतेच्या प्रती काम करण्यामध्ये त्यांनी असेल, वल्लभशेठ बेनके साहेबांनी असेल, वळसे पाटील साहेबांनी असेल, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. मागच्या निवडणुकीला एक नवा दमाचा खासदार निवडून देण्याचं काम आपण सर्वांनी केलं, पण त्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांच्या जनतेकडं अक्षरशः दुर्लक्ष केलं आणि त्यातून आपल्या लोकांचा अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरमनिरास झालेला आहे. ठीक आहे, उमदा आहे, सुशिक्षित आहे, देखणं आहेत, बोलण्यामध्ये अत्यंत हुशार आहेत, पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये समरस होऊन ज्या पद्धतीने काम केले गेलं पाहिजे होतं ते काही होताना आपल्याला दिसून आलेलं नाही. म्हणून सर्वांच्या सहमतीने सर्व आमदार असतील, सर्व पक्षाचे लोक असतील, या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेबांना सांगितलं की या शिरूर लोकसभेला खासदार म्हणून न्याय कोण देऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त शिवाजीदादा आढळराव पाटील देऊ शकतात. म्हणून त्यांचे उमेदवार सर्वांच्या सहमतीने घड्याळाच्या चिन्हावर लढण्यासाठी ते ठरलं आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. तुम्ही तर मतदान करणार आहे याची मला कल्पना आहेच, कारण हे गाव आता कुठे इकडं तिकडं न हटता घड्याळाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणार, पण तुम्हाला भेटण्यासाठी ते आले. अनेक गोष्टी आहेत, फक्त एकच गोष्टीचा मी उल्लेख करतो. राजे, हा रस्ता तर आपण केला, पुढचा पण पी एम जयचा रस्ता या तालुक्यात पाच ठिकाणी जिथे रस्ते केले त्याची प्रायोरिटी लिस्ट मी आणि पांडुरंग पवारने तयार करून ती दिली होती. जर प्रायोरिटी लिस्टमध्ये हे पांडुरंग पवार नसते तर तो रस्ता बसताच नसता असं मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक तालुक्याला एक वेगवेगळे टार्गेट येतात, कारण आपलं जे नेतृत्व करत होते देशामध्ये किंवा तिकडं प्रतिनिधी, त्यांना बाकीचं काही समजत पण नव्हतं, समजून घेण्यामध्ये रस पण नव्हता आणि काय ज्या गोष्टी असतील हे फक्त बोलण्यापुरतं, गप्पा मारण्यापुरतं, याच्यापुरतंच आपण सर्वांनी आजपर्यंत पाहिलं. नेतृत्व जेव्हा निवडून देतो तेव्हा लोकांच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून ते नेतृत्व आपण निवडून देत असतो, म्हणून त्या नेतृत्वाने ते काम करणं गरजेचं आहे. एकच गोष्टीचा उल्लेख करेल मी, आपल्या खोडद रोडला बायपासला जो काय अंडरपास करण्याचं काम चालू आहे, जेव्हा हा बायपास शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या कालावधीमध्ये मंजूर झाला, नंतर तो पूर्णत्वास आला. मांजरवाडीला फ्लायओव्हरच्या ब्रिज करायचं त्यासाठी दादांनी तेव्हा त्याला पत्र दिलं होतं, नंतर ती मूर्त मिळाली. ह्या बायपासच्या रोडमध्ये जर त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर ते रिटेंडर करून काही सूचना करायच्या असेल तर ते केल्या जातात. त्यानुसार आपल्या घरातलीच एक भोर परिवारातली एक महिलेचा दुर्दैवी ॲक्सिडेंट झाला, मृत्यू झाला. अशा अनेक तिथे ॲक्सिडेंट झाले. बायपासमध्ये अंडरपास करायचं असं ठरलं. आपल्या खासदार साहेबांनी पण पत्र दिलं गडकरी साहेबांकडं, हा अंडरपास व्हावा म्हणून आम्ही आमच्या पत्रावर केले, आढळराव दादांनी सांगितले, ते बायपास मंजूर झाला. पण आत्ता धक्कादायक बाब अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की त्या अंडरपासच्या शेजारचे गटरचं जे काम चालू आहे ते वरच्या पातळीवर चालू आहे. मग वरच्या पातळीवर काय कर करावे त्याची जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या बायपासचा अंडरपास त्याची हाईट कमी करायची आणि स्थानिक लोकांना किंवा तिथल्या लोकांना मॅनेज होऊन अशा प्रकारचं कार्य आत्ता होत आहे. हे मला वैयक्तिकशा मान्य नाही. मताची किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखादा निर्णय घेत असेल तर तो आम्ही मागं जाऊन देणार नाही. आणि मलाही या ग्रामस्थांच्या वतीने मी तर ठामपणे उभाच राहणार आहे. तो बायपास मोठा करायचाच आहे, तो अंडरपास मोठा करायचाच आहे, साडेपाच मीटरचा करायचाच आहे. पण जेव्हा इथून रेल्वे धावेल आणि जेव्हा हिवऱ्याला आपल्या परिसरामध्ये त्याचं स्टेशन होईल, रॅकचं स्टेशन, माल वाहतूक करण्यासाठी रस्ते मोठे लागणार नाही, कंटेनर आणि या सगळ्या गोष्टी येणार, तेव्हा त्याला एवढी जड वाहने करणार, त्याला तेवढा अंडरपास मोठा लागणार नाही का? परत तेच करत बसायचं? चालणार नाही. साडेपाच मीटरचा म्हणजे साडेपाच मीटरचाच अंडरपास तिथं केला जाईल. हा अतुल बेनकेचा तुम्हाला सगळ्यांना शब्द आहे. आणि आमचीही लोक, तुमचीही लोक, दादा तुम्ही आता खासदार तर होणारच आहे, आमचा तो हट्ट आहे तो साडेपाच मीटरचाच अंडरपास तिथं व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ते कार्य निश्चित प्रकारे करत राहू. कामं सांगण्यासारखी खूप आहेत, त्याचा उल्लेख थोरात साहेबांनी तर केलेला आहे, पण भविष्यातल्या आपल्या शेतीच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून, पाण्याच्या दृष्टिकोनातून आजपर्यंत आम्ही सर्वांनी ते काम पाहिलेलं आहे आणि आज इथून पुढेही त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. अजूनही माझी आमदारकीची जी सहा महिन्याची टर्म राहिली त्यात मला पुन्हा एकदा खोडदमध्ये डी पी सी असेल, आमदार निधी असेल, स्टेट बजेट असेल, या विविध कामातून माग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.